नमस्कार. मोठ्या बाईंचा पराक्रम इंदूने शकुंतलाबाईंना सांगितलेला असतो. त्यानंतर शकुंतलाबाई यांचा पारा चढलेला असतो. त्यांनी आता थेट मोठ्या बाईंना सुनवायचं ठरवलेलं असतं आणि अशातच आता शकुंतलाबाई मोठ्या बाईंना सुनवायला आपल्या बेडरूममधून बाहेर पडलेले असतात. तेवढ्यात इंदू म्हणत असते, काय करताय तुम्ही? तुम्ही डिरेक्टली जाऊन त्यांना सुनावणार आहात का? त्यावर शकुंतलाबाई म्हणत असतात, हो, आता मोठ्या बाईंचं जरा अतिच होतंय. त्यांनी कितीही वेळा असं काही केलं तरी आपण आत्तापर्यंत काहीच उलटून कधी बोललो नाही, पण आता मात्र हद्दपार झाली आहे. यावेळेला त्यांना जर आपण योग्य पद्धतीने समजवलं नाही तर असंच त्या अजून करत राहतील आणि आपणच आपल्या पायावर धोंडा मारल्यागत होईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट इंदूला कळून चुकलेलं असतं, आता मोठ्या बाईंचं काही खरं नाही. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई वाड्यातून बाहेर पडत असताना शकुंतलाबाई म्हणत असतात, थांबा मोठ्या बाई, वाड्यातून बाहेर पाय टाकायच्या आधी माझं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या. तुम्ही काय स्वतःला खूप शाण्या समजता का? त्यावर आता अचानकपणे तोंड गप्प ठेवून नेहमी घरात वावरणारी शकुंतला आज नेमकं मला अशा भाषेत बोलते हे आता मोठ्या बाईंना अजिबातच आवडलेलं नसतं. लगेचच मोठ्या बाई वळतात आणि म्हणत असतात, शकुंतला कुणाशी बोलतेस काय लक्षात येत आहे का तुझ्या? काय डोकं बिकं फिरलंय का तुझं? आम्ही मोठ्या बाई आहोत, मोठ्या बाई. हे वाक्य ऐकल्यावर आता शकुंतला म्हणत असतात, मोठ्या बाई आहात ना, मग त्याप्रमाणे वागा, कशाला खुळच्यासारखं वागताय तुम्ही? त्यावर आता मोठ्या बाई आणखीनच चिडतात आणि त्या म्हणत असतात, जीभ जीभ जास्तच वळवळायला लागली तुझी, लक्षात ठेव, माझ्याशी बोलताना जरा अदबीने बोल, नाहीतर या वाड्याच्या बाहेर काढेन तुला. आता हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही हे? तेवढ्यात लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, ए गप्प बस चमची, जास्त बोलू नकोस तू, घरातली खरी कीड तर तूच आहेस. काय काय केलं सांग तू? शकुंतलाचे कान भरलेस की नाही? त्यावर मात्र आता थेट शकुंतलाबाई म्हणत असतात, मोठ्या बाई इंदूने कान भरले नाही आहेत, तर तिने मला सत्य परिस्थिती सांगितली आहे की तुम्ही काय केलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदूला मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग, काय केलंय मी? आणि अशातच आता इंदू बोलू लागते, हळदीच्या लेपामध्ये तुम्हीच मसाला मिक्स केला ना? त्यावर मात्र मोठ्या बाई चांगल्याच हादरलेल्या असतात आणि अशातच आता शकुंतलाबाई म्हणत असतात, काय झालं मोठ्या बाई, आत्ता गप्प का बसलात, बोला ना. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, शकुंतलाबाई मोठ्या बाई कशा काय बोलतील, मी स्वतः पाहिलंय हळदीच्या लेपामध्ये चांगला 4 ते 5 चमचा मसाला त्यांनी मिक्स केला आहे आणि तोच हळदीचा लेप जर व्यंकू महाराजांच्या पायावर लावला असता तर किती वेदना झाल्या असत्या, किती झोंबलं असतं त्यांना. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई मनातल्या मनात म्हणत असतात, तेच तर मला हवं होतं. आणि अशातच आता शकुंतलाबाई म्हणत असतात, तुमच्या मनासारखं घडलेलं नाहीये, पण लक्षात ठेवा, यापुढे जर असं काही करण्याचा विचार जरी मनात आणलात ना तर तिथल्या तिथे तो विचार खोडून काढायचा. लक्षात ठेवायचं, गाठ माझ्याशी आहे. आता असं म्हटलेलं मोठ्या बाईंना अजिबात आवडलेलं नसतं. लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, ए गप्प बस, जास्त शहाणपणा करू नको. मसाला काय, मी अख्ख्या मिरच्या टाकीन, मिरच्या, त्या पण हिरव्या हिरव्या कुटून. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट शकुंतलाबाई म्हणत असतात, मोठ्या बाई डोकं फिरल्यागत वागताय तुम्ही, लक्षात ठेवा, मला जास्त टेन्शन देऊ नका. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आता तर हा मसालावाला लेपच व्यंकट भाऊजींच्या पायावर लावायचा. त्यावर लगेचच आता थेट शकुंतलाबाई चिडलेल्या असतात. त्यांनी लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंवर हात उचलायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे आता पहिल्यांदाच शकुंतलाबाईंनी मोठ्या बाईंवर हात उगारलेला असतो. हे आता थेट घरात शिरलेल्या म्हणजेच वाड्यात शिरलेल्या व्यंकट महाराजांनी पाहिलेलं असतं आणि व्यंकट महाराज तिथूनच आवाज मारतात, शके थांब, काय करतेस तू हे? त्यावर लगेचच आता शकुंतलाबाई थेट जागेवरच थांबतात आणि अशातच आता व्यंकट महाराज जवळ येतात आणि बोलू लागतात, शकू काय करत होतीस तू आज? तुझं तुला तरी कळतंय का? मोठ्या बाईंनी त्यांची हद्द पार केली असेल म्हणून तू काय तुझी पण हद्द पार करणार का? लक्षात ठेव, प्रत्येकाचे प्रत्येकावर काही ना काही संस्कार असतात. तू तुझ्या वडिलांचे संस्कार असे धुळीला मिळवणार आहेस का? त्यावर लगेचच आता शकुंतलाबाई म्हणत असतात, अहो म्हणणं पटलं मला तुमचं, पण प्रत्येक वेळेला ही बाई जर तुमच्या विरोधात षडयंत्र रचणार असेल तर मी कशी काय खपवून घेऊ? त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, हे बघ, तुला काही गैरसमज झाला असेल, वहिनी असं काहीच करू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदू म्हणत असते, असं काय करताय व्यंकू महाराज? मी स्वतः पाहिलंय मोठ्या बाईंनी 4 ते 5 चमचा मसाला तुमच्या हळदीच्या लेपात मिक्स केलाय, जेणेकरून तो लेप तुम्ही लावल्यावर तुम्हाला झोंबायला पाहिजे, तुम्हाला त्रास व्हायला पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय व्यंकट महाराज म्हणत असतात, इंदू तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. आणि अशातच आपण पाहतोय इंदू म्हणत असते, थांबा मी तुम्हाला आता व्हिडिओज दाखवते, मी त्यावेळेला व्हिडिओसुद्धा केला होता. आणि लगेचच आता इंदूने केलेला तो व्हिडिओ व्यंकट महाराजांना दाखवलेला असतो. व्यंकट महाराज तो व्हिडिओ पाहतात आणि लगेचच म्हणत असतात, वहिनी अहो काय करताय तुम्ही? अहो तुमचं काय डोकं फिरलंय की काय? इतक्या खालच्या थराला जाणार आहात का तुम्ही? आणि अशातच आता तो व्हिडिओ मोठ्या बाई पाहत असतात आणि त्यांना स्वतःची लाज वाटतच नाही, पण त्या म्हणत असतात, हो केला मसाला मिक्स मी, पण मला काय माहिती हे हळदीचं लेप व्यंकट भाऊजींच्या पायाला लावणार आहे, मला वाटलं याचं काहीतरी वेगळं करायचं आहे. आता असं तसं उडवा उडवीची उत्तरं मोठ्या बाई देत असतात. त्याच वेळेला आता शकुंतलाबाई म्हणत असते, बघा आता तुम्हीच बघा काय करायचं ते, मला तर मोठ्या बाईंचं वागणं अजिबात पटत नाहीये. आपल्या या घरामध्ये सुख शांती नांदावी म्हणून मी आत्तापर्यंत शांत होते, पण मोठ्या बाई जर अशाच वागणार असतील ना तर मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवते, माझं डोकं फिरलं तर मी काहीही करू शकते. आता जणू धमकीच शकुंतलाबाईंनी सगळ्यांसमोर जणू टोमण्यात का होईना पण मोठ्या बाईंना दिलेली असते आणि ती मोठ्या बाईंना प्रॉपर समजलेली सुद्धा असते. त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, मोठ्या बाई. त्यावर लगेचच आता थेट व्यंकू महाराजांनी आपल्याला मोठ्या बाई म्हटलं आहे हे ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय बोलताय तुम्ही हे? तुमची वहिनी आहे ना मी, मग तुम्ही मला मोठ्या बाई कसं काय म्हणता? त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, हो ना, नाही आवडलं ना मी तुम्हाला मोठ्या बाई म्हटलेलं? वहिनी म्हटलेलंच आवडतं ना? मग जर एवढं प्रेम आहे तुमचं तर तुम्ही असं का वागताय? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, खरंच मोठ्या बाई, व्यंकट महाराजांवर तुमचं खरंच प्रेम आहे? आणि अशातच आपण पाहतोय आता मोठ्याबाई थेट आपल्या रूममध्ये जातात. त्याच वेळेला आता इंदू मोठ्या बाईंच्या बाबतीत व्यंकट महाराजांना सांगत असते, व्यंकू महाराज प्लीज कृपया तुम्ही यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. मोठ्या बाई कधी काय करतील ना सांगता येत नाहीये. मला तर त्यांची खूपच भीती वाटते, कारण कधीही ते तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा असा हल्ला घडवून आणू शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या मोठ्या बाईंना एकदाच का होईना चांगला तो दणका दिला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.